देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे नवरात्रीची तिसरी माळ. बघा, यंदा दोन दिवस तिसरी माळ असणार आहे, म्हणजेच चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपल्याला दोन दिवस नवरात्रीची तिसरी माळ साजरी करायची आहे. आणि मेन म्हणजे ह्या दोन्ही दिवशी आपल्याला देवी चंद्रघंटा हिची पूजा करायची आहे. आता यंदा तिसरी माळ दोन दिवस आल्याने याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो आणि आपण जेव्हा देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो तेव्हा देवीकडनं आपल्याला खूप जास्त प्रमाणात सात्विक लहरी सुद्धा मिळतात आणि प्रत्येक देवीची पूजा केल्यावर त्याचं प्रत्येकाचं विशिष्ट असं फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, सगळ्यात आधी जेव्हा आपण जेव्हा आपण चंद जेव्हा आपण चंद्रघंटा देवीची पूजा करतो तर चंद्रघंटा ही देवीचं तिसरं रूप मानलं मानलं गेलं आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा धारण केलेली असते. देवीचे हे रूप अतिशय शांत आणि समृद्धीचे प्रतिनि प्रतिनिधित्व करते आणि वाईट शक्तींपासून लढण्यासाठी आपल्याला मदत करते करत असते आणि हे खूप मोठं शक्तीचं प्रतीक दे देखील आहे. जेव्हा आपण चंद्रघंटा देवीची पूजा कर करत असतो तर ही देवी एक योद्धा सुद्धा आहे, जी सौंदर्य आणि शक्ती या दोघींचं सुद्धा प्रदान करत असते. ती वाईट शक्तींशी लढण्यासाठी आणि तिच्या भक्तांना सुख शांती मिळवण्यासाठी नेहमी आपल्याला ती मदत करत असते. अनेक चित्रांमध्ये ती वाघावर बसलेली आहे असं आपल्याला दिसतं, कारण ती तिच्या निर्भय स्वर ती तिच्या निर्भय स्वभावाचे आणि धार्मिकतेचे लढण्याची तयारी दर्शवत असते. म्हणून ती प्रत्येक वेळेस आपण जेव्हा चंद्रघंटा देवीचा फोटो बघत असतो तर ती त्याच्यामध्ये वाघावर बसलेली आहे असं म्हटलं गेलं आहे. आता म्हणजे अर्थात उद्या आणि परवा म्हणजे चोवीस आणि पंचवीस तारखेला दोन दिवस आपल्याला चंद्रघंटाच देवीची पूजा करायची आहे. जे काही नैवेद्य सांगितले आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. बघा, या तिसऱ्या माळीला आता जी काही सेवा सांगणार आहे अर्थात तर ती तुम्हाला उद्या सुद्धा करायची आहे आणि तुम्हाला परवा सुद्धा करायची आहे. आता सेवा काय करायची? सगळ्यात आधी जर तुमच्याकडे कवड्या असेल, जर तुमच्याकडे सात कवड्या असेल, बऱ्याच महिला नेहमी त्यांच्या देवघरात सात कवड्या ठेवत असतात, पण एकदा ठेवलं की झालं असं नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण जेव्हा कवड्या किंवा यंत्र देवघरात ठेवत असतं तर ती देवांच्या बाबतीत अडचण होते, कारण अर्थात देवघरात हे कमी देव असणं, कमी मूर्त्या असणं महत्त्वाचं आहे. पण कवडी ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या आई भगवतीला, कुळदेवीला खूप जास्त प्रिय आहे. आपण जेव्हा तुळजापूरला जातो तेव्हा बघतो की देवीला जी काही परडी असते तर त्या परडीमध्ये सुद्धा कवड्यांची माळ असते आणि बऱ्याच बायका कवड्यांची माळ धारण करतात, किंबहुना आई भगवतीला सुद्धा कवड्यांचीच माळ दिली जाते.
आणि ती सुद्धा ती धारण करते. तर आता ज्यांच्याकडे कवड्या आहे मागच्या वर्षीच्या, त्यांनी नवीन कवड्या घ्यायच्या नाही, त्या स्वच्छ करायच्या, त्या धुतल्या तरी चालेल आणि त्या स्वच्छ करायच्या. आता त्या पांढऱ्या कवड्या तुम्हाला पिवळ्या करायच्या असतात, पांढऱ्या एकदम पांढऱ्या शुभ्र अशा कवड्या असतात, त्याला थोडंसं हळदीचं पाणी लावायचं म्हणजे त्या पिवळ्या होतात, बाकी काही नाही. तर त्या पिव सॉरी तर त्या पिवळ्या होता, मग त्या तशाच घ्यायच्या. उजव्या हातामध्ये घ्या घ्यायचा. बघा आता हा माझा फ्रंट कॅमेरामुळे तुम्हाला डावा हात वाटत असेल, पण मला उजव्या हात, हा माझा उजवाच हात आहे. उजव्या हातात सात कवड्या घ्या. ही सेवा तुम्ही चोवीस आणि पंचवीस दोन्ही दिवशी करू शकता. ज्यांना जमेल त्यांनी चोवीसला करा, ज्यांना नाही जमणार त्यांनी पंचवीसला करा. हातामध्ये ठेवून तुम्हाला काय सेवा करायची आहे, एक वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित, एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा. संस्कृतमध्ये काय आहे तर व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत ममित विक्रम संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच. प्राकृतमध्ये आहे ओम नमोजी हे रंबा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन माझे करीत असे. आता ज्या लोकांना माहिती नाही ना त्यांनाही सगळं चालतंय. एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. सोळा वेळा गायत्री मंत्र, सॉरी सोळा वेळा विष्णू गायत्री लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. सोळा वेळा कुबेर मंत्र. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. एक माळ नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. सगळ्या सेवा यूट्यूबला मिळून जाईल, सगळ्या सेवा नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. उजव्या हातात घेऊन ती सेवा करायची. सेवा करून झालं की जागेवर तुम्ही कवड्या ठेवू शकता. बघा ही जी काही सेवा तुम्हाला मी सांगितली आहे तर ही सेवा आपण आपलं काय असतं ना माहिती का, एकदा वर्षभर केलं, एकदा केलं की झालं, आता काही टेन्शनच नाही, असं नसतं. जेव्हा आता समजा मला माहिती आहे, मी जर माझ्या मोबाईलचा मी रिचार्ज केला, मला माहिती आहे की दहा टक्केच रिचार्ज तो झाला आहे, तो वर्षभर चालेल का? नाही, मग तो रिचार्ज करावा लागतो ना. हे तसंच आहे, त्याच्यावर पण सेवा करावी लागते. एकदा आणलं ठेवलं की होत नाही. त्याच्यावर सेवा करणार आहात ना तर ही सेवा कधी करायची, अगदी महिन्यातून एकदा जरी केली, मग तुम्ही दुर्गाष्टमीला करू शकता, तुम्ही पौर्णिमेला करू शकता, नाहीतर तुम्ही कुठल्याही शुक्रवारी करू शकता, कुठल्याही मंगळवारी तुम्ही करू शकता. या पद्धतीने तुम्हाला या कवड्या तुम्ही पूजा करून देवघरात ठेवू शकता. काय होतं ताई, आमचं देवघर खूप छोटं आहे, मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा हे ठेवू शकता. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते तिजोरीत सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला कवड्यांची सेवा करायची आहे.
आणि ह्याच दिवशी आपल्याला आता बघा चोवीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला आहे ना देवीला पांढरं शुभ्र एखादी मिठाई अर्पण करायची आहे. काय होतं तुम्हाला सांगू का, आपण जेव्हा दुकानातून एखादी मिठाई आणतो आणि मग ती तशीच देवाला अर्पण करतो, पण खरं तर आपण आपल्या कुळदेवीला आपल्या स्वतःच्या हाताने बनवून जर एखादी वस्तू दिली, भले आपण ते पैसा देऊन आणतो, आजकाल इतका कुणालाच खरं वेळ नाही आहे की लगेच मग ते मिठाई बनवतील आणि देवीला अर्पण करतील, पण तरी सुद्धा सांगते अगदी पाच पन्नास रुपयाचा खवा, खवा माहिती ना, पाच पन्नास रुपयाचा खवा जरी आणला आणि त्याचं गोड काहीतरी पदार्थ बनव बनवला नाही तर तो फक्त खवा जरी तुम्ही आई भगवतीला अर्पण केला, जो काही तिसरा वाणीचा जो काही नैवेद्य आहे तो तुम्ही तो पण अर्पण करा, पण उद्या नाही तर परवा थोडासा खवा, खवा आता खवाला खवाच म्हणतात, दुसरा कुठला शब्द नाही आहे. तुम्ही ह्या खव्यापासून मिठाई पण बनवू शकता, नाहीतर तो खवा तुम्ही विकत आणून थोडंसं साखरमध्ये बेल्ट करून तुम्ही तो गोडाचा नैवेद्य सुद्धा देवीला दाखवू शकता. एखादी मिठाई विकत आणतो तर त्याच्यात गोडवा येतो आणि खवा अर्थात तो सुद्धा गोड असतो, पण तो घरी येऊन तुम्ही जर त्याचं काहीतरी बनवलं, अजून गोड जर काहीतरी बनवलं आणि जर ते तुम्ही तुम आपल्या कुळदेवीला अर्पण केलं तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना बघा, आपण जेव्हा कवड्यांची सेवा करत असतो आणि आपण खूप जास्त देवीकडनं मागत असतो, सगळ्यांना खूप अपेक्षा असतात की मला हे पाहिजे, मला ते ते पाहिजे, पण बघा आणि ते आणि ते मागणंही स्वाभाविकच आहे, पण आपण ना संसारिक माणूस आहोत. बघा आपल्याला आता हे जे काही दिवस चालले आहेत ताई, आमचं हे वाचून झालं, आमचं हे करून झालं, याच्या मागची आपली धावपळ बघा आपण कसं मॅनेज करतो आहे आपल्यालाच माहिती आहे. सगळा संसारातला घाट घालून ठेवला आहे, त्याच्याबरोबर जे काही आपण सेवा आहे त्याचा सुद्धा संकल्प करून ठेवला आहे, पण ॲट the end दिवस संपण्याच्या आत छान जातो. अरे बापरे, असं वाटतं की आज माझी एवढी सेवा झाली. अर्थात करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही, ते सगळं आई भगवती सगळं करून घेते, पण तरी सुद्धा एक मनात छान वाटते की एवढी सेवा घडली. आणि हा जो आनंद आहे ना हा परम आनंद आहे, कारण रोज आपल्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी होत नाही. आणि नवरात्रीच्या प्रत्येक माळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भले ज्यांना उद्या हा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी परवा करावा, पण खव्याचा नैवेद्य मात्र नक्कीच, म्हणजे खव्यापासून एखादी वस्तू बनवावी, एखादा गोड पदार्थ बनवावा आणि तो तुम्ही आई भगवतीला अर्पण करू शकता. अगदी तुम्ही त्या खव्यामध्ये थोडंसं दूध जरी टाकलं आणि थोडंसं साखर जरी टाकलं, थो-, थोडीशी खव्याची खीर टाईप असंही तुम्ही आई भगवतीला अर्पण करू शक-, शकता. कारण मी तर तेच करणार आहे की खव्यामध्ये थोडंसं दूध वगैरे टाकून, साखर वेलची वगैरे टाकून खीर, अ, माता रेणुकेला मी अर्पण करणार आहे. तर तुम्ही सुद्धा असं करा. उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस सेवेला विसरू नका. जेवढ्या जास्त सेवा करता येईल तेवढ्या जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.